कोल्हापूर जिल्हा व शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने जिल्हाध्यक्ष आमदार सतेज बंटी पाटील साहेब यांच्या संकल्पनेतून या कॅम्पेनचा शुभारंभ या ठिकाणी होतो. कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने कोल्हापूर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष आमदार सतेज पाटील यांच्या संकल्पनेतून कोल्हापूर जिल्हा व शहर काँग्रेस कमिटीच्या माध्यमातून या कॅम्पेनचा शुभारंभ या ठिकाणी होतो.
कोल्हापूरसाठीचं कॅम्पेन प्रसिद्ध केलंय, आउटपुट दिलं बघा. कोल्हापूर कस्सं तुम्ही म्हणशीला.
त्याचं लॉन्च या ठिकाणी होतो. सर्व काँग्रेसचे
प्रस्ताव आला होता, यामध्ये दुमत नाही आहे. तो फक्त पुण्या संदर्भातला होता, कोल्हापूर आणि इचलकरंजी संदर्भातला नाही आहे. परंतु पुण्यात सुद्धा गेले 3 दिवस झालं काँग्रेस पक्ष म्हणून माझ्या आमच्या तिथल्या प्रमुख लोकांशी चर्चा चालू आहे, प्रदेशाध्यक्षांशी चर्चा चालू आहे. गेले 5-6 दिवस झालं महाविकास आघाडी म्हणूनच पुण्यात लढायचं या दृष्टीनं आमची वाटचाल तिथे चालू आहे. आणि म्हणून शिवसेना असेल, पवार साहेबांचे राष्ट्रवादी असेल किंवा आमची काँग्रेस असेल, यांच्या 3 बैठका आतापर्यंत झालेल्या आहेत. कुठल्या सीट्स महाविकास आघाडी म्हणून आम्ही घ्यायच्या, शिवसेनेने घ्यायच्या, राष्ट्रवादीने घ्यायच्या, याची प्राथमिक चर्चा झाली. कारण की शेवटी आपल्याला माहित आहे राजकारणात या आघाडीच्या चर्चा शेवटपर्यंत चालतात, परंतु शेवटी आमचा ए प्लॅन तयार पाहिजे. आम्ही महाविकास आघाडी म्हणून आमचा ए प्लॅन तिथे तयार आहे. उद्या परवा 2-3 दिवसात काय घडतंय बघूया. शेवटी सीट वाटपामध्ये सीट कुणाला किती मिळणार, ज्यावेळी 5 पक्ष एकत्र येतात त्यावेळी नेमक्या सीट कुणाला किती मिळणार हाही मुद्दा असतो. आणि मग आत्ता सद्य परिस्थितीचं तुम्ही माहिती, आज सकाळी 11:30ची माहिती, महाविकास आघाडी म्हणून आम्ही लढणार या भूमिकेतून आम्ही हे कॅम्पेन लॉन्च करतोय. त्याचबरोबर आज एक QR code आम्ही लोकांसाठी देतोय, व्हॉट्सअप नंबर एक देतोय, 7028603599, 7028603599 हा व्हॉट्सअप नंबर आम्ही कोल्हापूर शहरातल्या आणि जगभरातल्या कोल्हापूरमधले राहणाऱ्या लोकांसाठी जाहीर करतोय. आज कोल्हापुरातल्या अनेक मंडळी पुणा, बेंगलोर, जगभरामध्ये IT क्षेत्रामध्ये काम करतायत. त्यांनाही वाटतंय की आमच्या मातृभूमीमध्ये, जन्मभूमीमध्ये काहीतरी व्हावं. आणि अगदी काल लंडनवरून एक फोन आला की कोल्हापूर शहरामध्ये मी इथला नोकरीला लंडनमध्ये आहे, परंतु महापालिकेची निवडणूक होते, माझ्या काही मागण्या आहेत पक्षाकडे. तर तो म्हणला आमच्याकडे तर आहेतच, परंतु सगळ्यांच्याकडे आहेत. मी म्हणलं तुम्ही ईमेल पाठवा, निश्चितपणे उद्याच्या भविष्यकाळात कोल्हापूर शहर कसं असलं पाहिजे, जनतेच्या डोळ्यातून कसं असलं पाहिजे ही आमची भूमिका असणार आहे. आणि जाहीरनामा आम्ही साधारणपणे 29 तारखेपर्यंत लोकांच्याकडून मागतोय. त्याच्या आधी महापालिकेसाठी जवळजवळ 400च्या वर इच्छुकांनी आमच्याकडे अर्ज केले होते. त्यांनाही आपापल्या वॉर्डामध्ये वॉर्डचा जाहीरनामा करण्याचं काम आम्ही 2 महिन्यापूर्वी जाहीर केलं होतं की वॉर्डचा जाहीरनामा होईल. त्यांनी आपल्या वॉर्डातल्या सूचना आमच्याकडे केलेल्या आहेत.